वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर वऱ्हाडी घेऊन जाणार आयशर ट्रक उलटला. जवळके मातेरेवाडी रोडवर आज 6 जून रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वराड घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्याने उलटल्याची घटना घडली आहे. यामध्ये 18 ते 20 महिला आणि पुरुष होते. यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला, हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील दोन अँब्युलन्स तात्काळ दाखल झाल्याने जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वराड घेऊन जाणारा आयशर अक्राळेवरून जवळकी येथे लग्नाला येत होता, परंतु जवळकीपासून 500 मीटर अंतरावरच हा आयशर पलटी झाला. जवळके मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्याने सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा करण्यात आला आहे. त्यामुळे या रस्त्याने वाहनांची नेहमीच वर्दळ सुरू असते, परंतु रस्त्याच्या साईडपट्ट्या भरल्या नसल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्यासंदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्यासोबत संपर्क केला असता लवकरच राहिलेले काम पूर्ण होईल, संबंधित ठेकेदाराला सांगून साईडपट्ट्या देखील लवकरच भरल्या जातील, अशी माहिती गोकुळ झिरवाळ यांनी दिली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
जण होते आणि कुठून ते कुठपर्यंत चालले ते?
अकराळे ते वणी जळुके चाललो.
इथं वणी जळुकी चालले होते. कशा लग्नानिमित्त?
हो.
लग्नानिमित्त चालले होते. आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं, घटनाक्रम काय सांगा?
हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना, ते जर भक्कम नसल्यामुळं तुम्ही जर त्या अंग टाकेले, डबल गाडी क्रॉस कशी करायची आम्ही? हं? मी माझा प्रयत्न केला यांगून गाडी टाकण्याचा, पण गाडी त्या अंग सरकून गेली. समोरचा माझ्या अंगावर येतो, मी थोडा त्या अंग दाबणारच ना गाडी. ती सरकून गेलेली आहे.
क्रम काय सांगाल या संदर्भात?
श्रीकांत कराडे माझं नाव आहे आणि समोरून गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी यांग दाबायचा प्रयत्न केला, पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळं माझी गाडी त्या अंग सरकून गेली आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले. ती गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी त्या अंग दाबली, गाडी माझी त्या अंग सरकून गेलेली आहे.
ओके.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.